मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचं आपल्या धर्माबद्दल प्रेम आणि आस्था ही सांगण्याची तुम्हाला गरज नाही. तुम्ही हे सुद्धा ऐकून असाल की आषाढी एकादशीची जी पंढरपूरमध्ये वारी जात असते पुण्याहून, ती सुरू केलेली आहे छत्रपती संभाजी महाराजांनी. तेव्हा त्याच वारीवर मुघल हल्ले करायचे, त्यांचे संरक्षण करण्यासाठी वारकऱ्यासोबत धारकरी सुद्धा जायचे, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. तेव्हाचा भक्ती शक्ती संगम त्याच मोहिमेमध्ये आणि त्याच वारीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी एक मोहीम पार केली होती. ती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही व्हिडिओ प्रत्येक मराठी माणसापर्यंत शेअर करा. नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप शेळके, तुम्ही बघत आहात Maharashtra content. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांची धर्माबद्दल आस्था आणि त्यांचं असणारं प्रेम हे सांगण्याची तुम्हाला आज गरज नाही. त्यांनी आपल्या धर्मासाठी त्यांचं बलिदान सुद्धा दिलेलं आहे, आपली संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी. मित्रांनो मित्रांनो सोळाशे ब्याऐंशी मध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी एक बुरल्या मोहीम पार पाडली होती. त्यामध्ये मुघलांना कळून द्यायचं नव्हतं की महाराजांचे सैन्य आपल्यावरती वार करणार आहे आणि त्यांची मोहीम हरवणार होते. महाराजांना ही सुद्धा सूचना कळाली होती की आपल्या पंढरपूरच्या वारकऱ्यावरती मुघली हल्ले व्हायचे. त्यामुळे महाराजांनी मुघलांना कोणती माहिती न कळता आपल्या पंढरीच्या वारकऱ्यामध्ये आपले तलवारी आणि हत्यारं घेऊन वारीमध्ये गेले होते. मुघलांना हे सुद्धा कळून द्यायचं नव्हतं की महाराज आपल्यावरती हल्ला करणार आहेत, त्यामुळे त्यांनी वारकऱ्याचा वेश घेऊन ते गेले होते. आणि महाराजांनी आदिलशाही सैन्यावरती हल्ला केला आणि सैन्याचं त्यांचं मनोबल खचले होते. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनी ही मोहीम फत्ते पाडली. हे छत्रपती संभाजी महाराजांची एक गनिमी कावा होता. संभाजी महाराजांनी सोळाशे ब्याऐंशी मध्ये अत्यंत धैर्याने आणि साहसाने बुरल्या मोहीम पार पाडली होती. अनेक खडतर परिस्थितीमध्ये आपले सैन्य गोळा केले आणि आदिलशाह सैन्यावरती हल्ला केला आणि मराठा सैनिकांनी आदिलशाह सैन्याचा प्रखर सामना केला आणि परिस्थिती जिंकून घेतली. बुरल्या मोहिमेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी अनेक रणनीती वापरल्या. त्यामुळे वारकऱ्यांचा द्वेष आणि दुश्मनांना कळून सुद्धा दिला नाही की आपण त्यांच्यावर हल्ला करणार आहे. त्यामुळे त्यांचे मनोबल खचले आणि ही मोहीम यशस्वीरित्या पार पडली. आणि आज हीच भक्ती शक्ती संगम असणारी ही मोहीम आज शिवप्रतिष्ठानचे मुख्य गुरुवारी संभाजीराव भिडे गुरुजी पार पडत आहे. आज तरी वारकऱ्यावरती कोणतेही हल्ले होत नसले तरी नैसर्गिकरित्या काही होऊ शकतं, त्यासाठी ते वारकऱ्यासोबत धारकरी सुद्धा जात असतात. या त्या आषाढी एकादशीला वारकऱ्याचं आणि धारकऱ्याचं सहर्ष स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी.